नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचे भव्य मदत पॅकेज जाहीर केलेले आहे. तर यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टर किती रुपये मिळणार, कोरडवाहू शेतीसाठी, हंगामी शेतीसाठी हेक्टरी किती रुपये मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर यामध्ये पहा, दिनांक 7 ऑक्टोबर 2025च्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटींचे भव्य मदत पॅकेज जाहीर. तर खरडून गेलेल्या जमिनीसाठी, जी काही जमीन आपली खरडून गेलेली असेल पाण्यामुळे, अशा जमिनीसाठी प्रति हेक्टर 3.5 लाख रुपये हे प्रति हेक्टरी मिळणार आहे. त्यानंतर कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी हे 18,500 रुपये हे कोरडवाहू शेतीसाठी हे मिळणार आहे. त्यानंतर जर पाहिलं तर हंगामी बागायती शेतीसाठी प्रति हेक्टरी 27,000 रुपये हे दिले जाणार आहे. त्यानंतर बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर 32,500 रुपये हे शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. त्यानंतर विहिरीतील गाळ साचलेल्या शेतकऱ्यांना जो काही निधी आहे हा 30,000 रुपये दिला जाणार आहे. आणि त्यानंतर दुभत्या जनावरांसाठी 37,500 रुपये प्रति जनावर, म्हणजे ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी 32,000 रुपये प्रति जनावर या रकमेने पैसे दिले जाणार आहे. कुक्कुटपालन करणाऱ्यांना 100 रुपये प्रति कोंबडी अशी मदत यामध्ये दिली जाणार आहे. तर यामध्ये पहा, कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी हे 18,500 रुपये हे आता शेतकऱ्यांना दिले जाणार आहे. बागायतीसाठी सुद्धा 27,500 रुपये आणि हंगामी बागायतीसाठी सुद्धा 27,000 रुपये मिळणार आहे. तर बागायती शेतीसाठी सुद्धा प्रति हेक्टर 32,500 रुपये हे लवकरच दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे जमा केले जाणार आहे, अशी माहिती आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.